I A S अधिकारी पूजा खेडकर हिचे कारनामे पुण्यात सध्या गाजत असतानाच तिच्या आईने पोलिसांना आणि माध्यमांना दमदाटी केल्याचा धक्कादायक प्रकार झालाय. पुणे पोलीस कारवाई करण्यासाठी पूजा खेडकर यांच्या घरी पोहोचले होते. पोलिसांनी बेल दाबल्यानंतर I A S Pooja Khedkar यांच्या आई मनोरमा खेडकर या माध्यमांच्या कॅमेऱ्यांवर धावून आल्या. मनोरमा खेडकर यांच्या हातात असलेल्या क्लचरनं त्यांनी कॅमेऱ्याच्या लेन्सवर मारण्याचा प्रयत्न केला. यावेळी मी सगळ्यांना आत टाकीन अशा भाषेत त्यांनी दमदाटी देखील केली. I A S अधिकारी पूजा खेडकर यांनी पुण्यात ट्रेनिंगच्या दरम्यान खाजगी गाडीवर महाराष्ट्र शासनाची नेमप्लेट लावली होती. तसंच त्यांनी लाल दिवाही लावला होता. त्यामुळे पुणे पोलिसांनी एकवीस हजार रुपयांचा दंड तिला केला होता. याबाबत पुणे पोलीस कारवाई करण्यासाठी पूजा खेडकर यांच्या घरी आले होते. त्यावेळी पूजा हिची आई माध्यमांच्या प्रतिनिधींवर धावून गेल्या. कॅमेऱ्याच्या लेन्सवर हल्ला करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. याबाबत महत्त्वाची गोष्ट म्हणजे कारवाई करण्यासाठी आलेल्या पोलिसांसाठी पूजा खेडकर यांच्या घरच्यांनी गेट देखील उघडलं नाही. गेटच्या आतमधूनच त्या पोलिसांना आणि माध्यमांना दमदाटी करत होत्या. त्यानंतर पोलीस मात्र या ठिकाणावरून निघून गेले.
बर
आतमध्ये असं अ, चुकीचं आहे.
दुसऱ्याच्या घरात जाणं.
दुसऱ्याच्या घरामध्ये जाणं विदाऊट परमिशन.
मग त्यांना नोटीस पाठवून आपण करू शकतो.
तुम्ही परमे संपर्क केला का?
आम्ही कसं करू शकतो कोर्ट.
संपर्क केला होता का त्यांच्या घरातल्या कोणाशी?
नाही, संपर्क नाही आला, स्विच ऑफ फोन.
आता रितसर त्यांना कायदेशीर नोटीस देऊन मग पुढची कारवाई होणार.
हो हो.
आता घरामध्ये कोणीच नाहीये का? कोण आहे? तुम्ही काय बघितलंय का का कोण आहे का घरात?
नाही, घरामध्ये मला वाटतं कोणी नाही आहे आणि पूर्ण दरवाजा लावलेला आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे जेव्हा आम्हाला कोणी भेटेल तेव्हा आम्ही आत जाऊ, गाडी पाहू, व्हेरीफाय करू, कुठल्या कुठल्या नियमांचा भंग झाला ते पाहू, त्यानंतर कारवाई करू.
ठीक आहे, चालेल.
Thank you.